नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण दिनांक आहे पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजचे सोयाबीनचे बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण या व्हिडिओमध्ये एकूण छत्तीस मार्केटचे बाजारभाव सांगत आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. यामध्ये सर्वप्रथम आपण चार दहा दोन हजार पंचवीसचा सोयाबीनचा बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम जळगाव मसावती आपल्याला आहे. यामध्ये सर्व कमी भाव तीन हजार तीनशे चाळीस असून सर्वात जास्तीचा सुद्धा भाव तीन हजार तीनशे चाळीस रुपये सोयाबीनला मिळाला. माजलगावमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार तीनशे एकतीस रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला बाजारभाव मिळाला. राहुरी वांबोरीमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला. कारंजामध्ये चार हजार शंभर रुपये ते चार हजार चारशे एकशे वीस रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. तुळजापूरमध्ये चार हजार रुपये ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला. सोलापूरमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार चारशे तीस रुपये असा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. अमरावतीमध्ये चार हजार एकशे पन्नास रुपये ते चार हजार चारशे रुपये बाजारभाव मिळाला. तसेच अमळनेरमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार शंभर रुपये बाजारभाव मिळाला. मेकरमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे नव्वद रुपये प्रति क्विंटलला सोयाबीन बाजारभाव मिळाला. तसेच जालना तीन हजार रुपये ते चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला. अकोलामध्ये चार तीन हजार आठशे पन्नास रुपये ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. मालेगावमध्ये दोन हजार पाचशे अकरा रुपये ते चार हजार एकशे अकरा रुपये असा भाव मिळाला. अकोटमध्ये दोन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये ते चार हजार सत्तर रुपये असा बाजारभाव मिळाला. चिखलीमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार शंभर रुपये बाजारभाव सोयाबीनला मिळाला. हिंगणघाटमध्ये तीन हजार चारशे रुपये ते चार हजार चारशे नव्वद रुपये सोयाबीनला बाजारभाव मिळाला. बीडमध्ये तीन हजार दोनशे रुपये ते तीन हजार आठशे रुपये सोयाबीनचा बाजारभाव मिळाला. उमरखेडमध्ये चार हजार रुपये ते चार हजार चारशे तीस रुपये बाजारभाव मिळाला. भोकरदनमध्ये चार हजार रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला. हिंगोली बा खानेगाव का नाकामध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार दोनशे रुपये बाजारभाव मिळाला. मूर्तिजापूरमध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपये ते चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये बाजारभाव मिळाला. मलकापूरमध्ये तीन हजार पंचवीस रुपये ते चार हजार दोनशे नव्वद रुपये बाजारभाव मिळाला. तसेच परतूरमध्ये चार हजार रुपये ते चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये बाजारभाव मिळाला. जाणून घेऊया समोरील बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, इथपर्यंत आलाच तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. लोणारमध्ये चार हजार रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला. गंगापूरमध्ये दोन हजार रुपये ते चार हजार रुपये प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला. किल्ले धारूरमध्ये चार हजार एकशे ऐंशी रुपये ते चार हजार एकशे ऐंशी रुपये सोयाबीनला बाजारभाव मिळाला. अहमपूरमध्ये चार हजार तीन हजार चारशे पन्नास रुपये ते चार हजार पाचशे सतरा रुपये बाजारभाव मिळाला. निलंगामध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये बाजारभाव मिळाला. मुखेडमध्ये चार हजार पाचशे रुपये ते चार हजार पाचशे रुपये बाजारभाव मिळाला. पालममध्ये दोन हजार आठशे रुपये ते दोन हजार आठशे रुपयाचा रेट सोयाबीनला मिळाला. नांद्रामध्ये दोन हजार सातशे पन्नास रुपये ते चार हजार चारशे रुपये सोयाबीनचा दर होता. सिंदखेड राजामध्ये चार हजार रुपये ते चार हजार तीनशे रुपये सोयाबीनला दर मिळाला. नेर पानसेतमध्ये दोन हजार पाचशे रुपये ते चार हजार तीनशे चाळीस रुपये बाजारभाव मिळाला. बाबुळगावमध्ये तीन हजार आठशे एक रुपये ते चार हजार पाचशे पंचावन्न रुपये सोयाबीनला बाजारभाव मिळाला.
तसेच जाफराबादमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते तीन हजार सातशे रुपये सोयाबीनला प्रति क्विंटलला बाजारभाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते सोयाबीन पिकाचे बाजारभाव म्हणजे चार दहा दोन हजार पंचवीस रोजीचे. तर शेतकरी मित्रांनो, असेच सोयाबीनचे बाजारभाव रोजचे रोज जाणून घेण्यासाठी Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत रोजच्या रोज भावाचे अपडेट येत राहील. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल.